श्री संत ज्ञानेश्वर मित्र मंडळ विठ्ठल मंदिर आयोजित ओमकार नगर वरपगाव अखंड हरिनाम सप्ताह आणि ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण सोहळा आयोजन हे मोठ्या उत्साहात पार पडले. या कार्यक्रमात ज्ञानेश्वरी भावकथा ह भ प माधव महाराज खापरे वरप, ज्ञानेश्वर पारायण नेतृत्व ह भ प माऊली महाराज शेळके, ओमकार नगर वरप तसेच साप्ताहिकातील कीर्तन देखील आयोजित करण्यात आले. मंगळवारी ह भ प सुदेश महाराज जय भय शेगाव, बुधवारी ह भ प प्रकाश महाराज साठे कर्जत जामखेड, गुरुवारी ह भ प बाबा दत्तनाथ महाराज योगी श्रीपूर धुळे, शुक्रवार ह भ प बाबा भरत महाराज जोगी परभणी, शनिवारी ह भ प उत्तम महाराज गाडे, रविवारी ह भ प निवृत्ती महाराज इंदूरकर अकोला संभेनगर, ह भ प महाराज आनंदवन आश्रम, सोमवारी ह भ प वसंत आदिनाथ महाराज शास्त्री मंगळवारी असे साप्ताहिक कार्यक्रम देखील आयोजित करण्यात आले. या कार्यक्रमात विशेष तसंच या कार्यक्रमात भंडारा, महाप्रसाद व अन्नदान आयोजित करण्यात आले. या कार्यक्रमास राष्ट्रवादी ठाणे जिल्हा अध्यक्ष अजितदादा गट भरतभाऊ गजानन जोंधळे यांचे मोठे सहकार्य लाभले. तसेच या कार्यक्रमाचा कलशपूजन दत्त सहदेव खेडकर यांच्या हस्ते करण्यात आले. वीणापूजन महेश एकनाथ दोंदे यांच्या हस्ते करण्यात आले. गाथापूजन भगवान देशमुख यांच्या हस्ते करण्यात आले. ज्ञानेश्वरी पूजन लक्ष्मण कोकरे यांच्या हस्ते करण्यात आले. हा पंचवीसावा रौप्य महोत्सव मोठ्या उत्साहाने साजरा करण्यात आला. या कार्यक्रमात वरपगाव नव्हे तर इतर शहरातून लोकांनी आपली हजेरी लावून दर्शन घेत महाप्रसादाचा लाभ घेतला. आलेले सर्व मान्यवरांचे, कीर्तनकारांचे ओमकार नगर वरपगाव ग्रामस्थ मंडळ यांच्या वतीने आभार मानण्यात आले. या कार्यक्रमास विशेष म्हणजे सर्व धर्मीय लोक उपस्थित राहून हा कार्यक्रम मोठ्या उत्साहात पार पडला.
तर मित्रमंडळ आयोजित पंचवीसावा वार्षिक हरिनाम सप्ताह. या सप्ताहामध्ये गेले चोवीस वर्षापासून सातत्याने हा चांगल्या पद्धतीने हरिनाम सप्ताह साजरा केला जातो. या सप्ताहामध्ये सात दिवस हरिकीर्तन, काकडा, भजन, त्याचप्रमाणे हरिपाठ आणि सकाळी ज्ञानेश्वरी पारायण असे विविध प्रकारचे कार्यक्रम. त्याचप्रमाणे इंदोरीकर महाराजांचा आज हे पाच सहाव्या दिवशीचं कीर्त सेवा कीर्तन सेवा आजच्या दिवशी आयोजित केलेली आहे आणि या कीर्तन सेवेला लोकांचा प्रचंड असा प्रतिसाद मिळालेला आहे. या कार्यक्रमामध्ये आमच्या गावचे ज- राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे जिल्हाध्यक्ष भरतशेठ गोंधळे यांचं मोलाचं स सहकार्य आहे. जमीन उपलब्ध करून दिली, त्याचप्रमाणे मंदिरासाठी जागाही त्यांनी उपलब्ध करून दिलेली आहे. हरिनाम सप्ताहासाठी संपूर्ण जागा जागेचं स्व स्वच्छता, त्याचप्रमाणे भरणी, असे अनेक जे कार्यक्रम आहेत त्यांच्यामार्फत राबवले जातात. आणि यावर्षी हा जो प्रचंड हरिनाम सप्ताह भरला, यामध्ये त्यांचं मोलाचं सहकार्य आहे.
बोलायचं काय आहे, वारकरी संप्रदाय आपल्या राज्याला संतांची भूमी संबोधली जाते. ये देश में जो आज जो दे, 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 दिख दिख रहा है, वो संतों की वजह से दिख रहा है. आणि पंचवीस वर्षापासनं आम्ही अ, वरप गावामध्ये, ओमकारनगरमध्ये आम्ही सप्ताह साजरा करत असताना व रौप्य महोत्सवी वर्ष आमचं पंचवीसवा आहे आणि त्यानिमित्ताने इंदुरीकर महाराज कीर्तन करतायत. आमच्या सप्त्याचं एक वैशिष्ट्य असं आहे, बाबा महाराज सातारकर सोडल्यानंतर महाराष्ट्राचे सगळे टॉप टेनचे सगळे महाराज आमच्या ओमकारनगरच्या सप्त्यामध्ये येऊन गेलेले आहेत. आणि आमच्या इकडे अजून एक वैशिष्ट्य आहे, आम्ही आमच्या इथे कुठल्याही राजकीय पक्षाचा किंवा कशाचा आम्ही बॅनर लावला जात नाही. मी स्वतः इथे रात्रंदिवस काम करतो, आमची सगळी टीम काम करत असते, पण आम्ही कोणाचाही राजकीय त्याला बॅनर लावत नाही. आणि सगळे समाजाचे लोक, आम्ही मुस्लिम समाजासुद्धा लोक आमच्या इथं आहेत, बाबूला भा भाई म्हणून आमच्या इथं आहेत. सगळ्यात अगोदर वर्गणी ते देतात आणि स्वतः तयारी करायला, काम करायला ते सगळे असतात. अ, वंजारी समाज असेल, मराठी मराठा समाज असेल, आगरी समाज असेल, सगळे समाजाचे लोक आमचे इथं गोविंद गुन्ह्या गोविंदाने आम्ही सप्ताह साजरा व- वर्षाचा करत असतो.
Bureau report, Discovery T V News.